प्रचोदयात.
चाकू एका एवढ्याला
तेल आहे. नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि.
ह्याच्यात ठेवायचं ताट ह्याच्यात नको.
मंगळवार तेल आहे इथं, तेल आहे इथं. वाटत काय वाट काय गावरावच्या भरोसा बसूच लागते खरं म्हणून.
दोन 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 टाका. गली.
तुमच्या भरोसा कधी बसून लागते कधी? इतकं मोठं तेल आहे, इतकं मोठ्या वाट्याचा आरती ठेवला, दुसरंच करता करायला लागू बिनकामी.
कुठं आहे तेल बघू इकडं तेल कुठे ठेवले तर?
काय काय लागते काय नाही तुम्हाला बघा म्हणलं तुम्ही सगळं. हा, आता करा प्लेटा तयार द्या. प्लेट हे बाय, हे प्लेटा तयार करा. एक जिलेबी प्लेटा ठेवा द्या. काय सांगू
वाटीचं कुठे ठेवलं?
हात तेलाचा बरं का, तेलाचा हात बघा.
गणपतीचा प्रसाद आमच्या सार्वजनिक गणपतीचा प्रसाद.
काय सांगू, तुमचं तेल आहे तिथं आरतीला.
जिलेबी घेत साईडला मी धरतो, तू जिलेबी टाक.
तेल
चांगलं आहे का बाळा ते? एका ह्याचं वाटीचं कुठं आहे ननू?
पण ठेवा रे, शिरा पण ठेवा.
धनराज, ते जिलेबी पेपरवरच ठेवा ना मग असं.
तू कुठे होतास? कुठे होता?
प्लेट बनवा.
आहेत ना, तिथंच आहेत गणपतीजवळ. नाही, मध्ये आहेत. कशाला पाहिजे?
दिवा लावायला, दिवा लावायला इथे.
कुणा?
नाही कापूस नाही आई. हा? आहे ना, गेल्यात मग कापूस.
परी कुठे गेला? शिवांश, शिवांश
काय करा, आपला तर लास्ट टाइम
नाही रे, ते पुन्हा देता येत. तुम्ही हे ठेवा उगं, तुम्ही उगं हे ठेवा. हा, या हे. आता एक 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 प्लेट देऊ कसं?
इकडं तिथं थांब.
चला.
बरं, तयार होऊन आलो पटपट पटपट तयार झालो.
हा? हा.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ झाले.
अरे मोजायचं नाही रे, डायरेक्ट द्यायचं.
हा हा तेच.
मोजायचं नाही तसं ताट. लगेच पार्सल करायचे एक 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 एक.
हा, चल चल आता चल. थांब थांब थांब. हा, एवढं एक सेंटरला. चल घे. हा, चल घे, घे सगळ्यांना, चल.
कोण काय एक प्रसाद आहे तुझा.
मंडळाचे पुन्हा खावा.
हो, बाहेर घेऊन यायचं का? हे बाहेर घेऊन चल, चल चल, बाहेर घेऊन चल, चल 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 चल.
एका लाईन न द्या, एकीकडून द्या. माणसं बाहेर थांबले बाहेर लक्षात द्या.
चल बाहेर, चल चल. थांब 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 थांब.
आणि त्या गणपतीला काय ह्या बालगोपाला
जा बाहेर वाट
या गणपतीला.
गोपालातच यायचे काय सांगा, दरवेळेस असं आहे यांचं.
ताई ताई काकू.
लेकराला कळ ना.
भोळा भाव देवा पावलं
अरे ते काकून म्हणलं हे लवकर बाहेर देता का तुम्ही?
मला वाटतं
बारक्याला द्या आधी.
नाही, हे दोन तीन काय नाही.
बारक्याला द्या. अरे बसले
काकून बी नको लेकरांना आणलं बा.
पट्टी करताना नका राग गेले. पट्टी करताना नका म्हणलं तर राग गेलाय. पट्टी करताना नका म्हणलं तर राग गेलाय. आणि ह्या गणपतीला बी गोल बाल गोपालातच यायचे बरोबर बडत सरबडत.
आता ही कुठे
काकू जरा थांबा इथं, लेकराला सांगा जरा.
जिलेबी, ए जिलेबी एक एक द्या काका.
यांची इच्छा तशीच यायची आहे.
त्या त्या टोपल्यात
त्याला बी तसंच आवडतंय हो.
टोपल्यात ठेवा, टोपल्यात. जा बाहेर पार्सल करायला थांबा. ए आम्हाला बाहेर ज्या घरी आले ते ते दे, ते दे, ते दे का हो काय गाडी लावा.
काय ते?
आम्हाला इकडून एक ठेवा, तिकडून एक ठेवा.
आपल्याला
मानलं काय नाही. पटपट इकडे राहिलं का अर्धा घरी
अहो,
मी देते तुम्हाला एक एक असं तुम्ही घ्या.
ठेवायचं थांबा की प्रसाद आणायचा, थांबा.
अरे नका.
ए इकडे या ना, इकडे या, चला. एक जण जायला थांबा.
कुणाला द्यायचंय द्या बरं आता.
इथून जाताना एकेकाला द्यायचं.
कुणाला कुणाला तर
आता इथून तुमचा प्रसाद दिला का?
राजवीरच्या मामीला दे, राजवीरच्या.
ए पोरांनो, ही पण घाला म्हणलं होतं की रे बाळा.
द्या आता हातात थोडा थोडा.
परत सगळे गेले. काकू काकू उगाच टाका.
वैशाली, तुम्हाला इथं बसून प्लेट करा म्हणली होती.
हे पोरं ऐकत नाही.
मिक्स करू
हातच घालती गेले.
सगळ्यांना काय करा, थोडं थोडं हातातच द्या आता तुम्ही.
तुम्ही बसून द्या म्हणजे.
हातातच देऊन टाका आता, दिलंच नाही तर.
मला
प्लेट
शिगडा होता व त्याच्यात तू द्यायची ती म्हणली.
चल चल त्याच्यात भर पटापट.
किती किलो झाले रे?
होय.
लावला आधी दिला.
एवढे अकरा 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 दिवस मेहनत केल्यासाठी.
काकू, हा चल दे इकडं, दे प्लेट दे.
आपण त्याला जेवण
काकू,
राहू दे, राहू दे, मी पुन्हा बघू.
हा.
अरे लवकर लवकर
दुसरी घ्या.
आणखी कुणाला देऊ का?
आणखी दे दे प्लेट दे, प्लेट दे पटकन.
आणखी कोण राहिले का?
या ताट नाही आता इथं.
बाहेर दिले का माणसाला?
हा, सगळ्यांना दिले बाहेर, बाहेर दिले, बाहेर झाले ना म्हणे सगळ्यांना. हा बस.
आता पोटभर जेवा तुम्ही.
हा चल चल. ए आता एक एकाच्या घरी नेऊन द्यायचंय, घरी नेऊन द्यायचंय.
हे थांबा, कृष्णांनी जातो थांबा, इथे इथं थांबा.
जाऊ बाबा,
हो, बाहेर दुसरे किरण काकाच्या तर
सगळ्यांकडे जायचंय, थांब जरा.
आता क- अगं बाई,
पाणी.
इकडं भरू भरू देते बरं का.
किती विलास, आता कसं घ्यायचं?
पल्ला
ए तर पेपर आहे काय करा? ए प्लेट दे रे.
सर्व हे भर. दीड दीड.
ए प्लेट दे, प्लेट दे, काकूंना पाहिजे.
बस चला आता मोकळं.
अजून अजून घे रे, दोन तीन बस पुन्हा ये जा कशाला करतोस, घे.
ए काकाला द्या की एका पात्रामध्ये ते चुरमुरे.
हा.
अजून घ्या.
काकाला जास्त द्या, चुरमुरे द्या.
नको रे नको.
काका राईस हो काका.
थांब थांब, पुन्हा पुन्हा पुन्हा.
काढून देते प्लेट.
घेतला घेतला का घेतला घेतली प्रसाद.
थांबा, दुरून नका ते, थांबा थांबा. ए, दुरून द्या रे काकाला.
इथलं हळदी कुंकाचं कुठं आहे?
थांबा थांबा, त्याच्यात नका.
चला चला.
नाही नाही, सगळ्याला देते घरी.
एक जिलेबी घे.
अजून जिलेबी जिलेबी पण नाही.
हा, बस झालं, चला. हा, चला.
ती फुटाणे टाकले का ह्याच्यात?
ठेव ह्याच्यात ह्याच्यात मी नेतो, मी नेतो ह्याच्यातल्या. चला, टाका ह्याच्यात एक एक. हा हा, चला चला.
सगळ्याच्या घरी दोन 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 दोन, सगळ्याच्या घरी दोन दोन द्या.
हा, चल, मी ठेवतो, चला तुम्ही टाका ह्याच्यात.
एक जण द्यायला सोबत, थांबा.
हा, चल चल चल, तू टाक. हा.